ची बैठक होऊ शकते. न जाने कोणसी मुलाकात आखरी होगी. आपण कोणाजवळ बसलो ही आपली शेवटची बैठक होते. म्हणून प्रॉपर्टीवर, पैशावर, शरीरावर, कपड्यावर गर्व करू नका. आपली जेवढी शेती आहे तेवढा काही लोकांचा धुरा आहे, तेवढा काही लोकांचा बांध आहे. माज कुठल्याच गोष्टीवर करू नका, कारण आपण कोणासोबत बसलो हे शेवटचं बोलणं होऊ शकते. मी सांगतो की बाबा इथं मी बोलायलोय हे माझं शेवटचं बोलणं होऊ शकते. मी माझ्यावर काय घेऊ, तुमचं बी शेवटचं ऐकणं होऊ शकते. पण एकट्यावर काय घेऊ हे का ना, मी काय एकट्यावर गुत्ता घेतलं का? म्हणजे माझं जर बोलणं शेवटचं होऊ शकतं तर तुमचंही शेवटचं ऐकणं होऊ शकतंय. म्हणून न जाने कोणसी मुलाकात आखरी होगी. इथं बसलेल्या वडीलधाऱ्या माणसांना मी कळकळीची विनंती करतो, ज्ञानेश्वर महाराजांच्या लहान वयामध्ये आई वडिलांना जलसमाधी घ्यावा लागली. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांना समाजाच्या त्रासामुळे मरावं लागलं, पण लेकराचं कल्याण होईल म्हणून ते मरण पावले. पण ज्ञानेश्वरी लिहिताना ज्ञानेश्वर माऊलीनं समाजाचा उद्रेक केला नाही, समाजाच्या विरोधात लेखन केलं नाही. आणि ज्ञानेश्वर माऊलीने लिहिलं, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. मग इथं थोड्याफार समाजाच्या त्रासामुळं आपण समाजाला शिवा देतो, कोणी आपलं काम केलं नाही त्या भावकीला शिवा देतो, आपण जातीला शिवा देतो, गावकऱ्यांना शिवा देतो. इथं बसलेल्या माता माऊल्यांना एक कळकळीची विनंती आहे, पहिल्यांदा फॅमिली या नात्यानं, घर या नात्यानं तुमच्या दोघांमध्ये एकोपा प्रेम पाहिजे. नवरा आणि बायको या दोघांचं पहिलं काम आहे की तुमचं नवरा बायको या नात्यानं एकमेकात प्रेम पाहिजे. तुमचे संस्कार लेकरावर डिपेंड पडतात. आपल्या घरात आपलं लक्ष नसेल, आपण भांडणं करत असाल तर त्याचा परिणाम लेकरावर होतो ना. आपलं लेकरू लोकांना आदर्श मानायला लागते, त्याचा फोटो ठेवते. काही काही अवलादी आहेत, त्यानं बापाचा कधी स्टेटस ठेवलं नाही, पण दुसऱ्याचं स्टेटस ठेवायला ते बेजार आहे. तर पहिलं काम काय, मी मुलगा म्हणून सांगालो किंवा तुमचं चुकलंय, मोठ्या मनानं बायकोची माफी मागता आली पाहिजे, आणि बाईचं चुकलंय तिला मोठ्या मनानं नवरा या नात्यानं तुम्हाला माफ करता आलं पाहिजे. पण प्रॉब्लेम काय, प्रत्येकाचा इगो अडवायला, हा मयामुळं काहीच नाही, मी हे तर सर्व आहे. असंच एक जण डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरला म्हणलं माया बायकोला ऐकू येत नाही. डॉक्टरने विचारलं तुझ्या लग्नात किती वर्ष झाले? यानं सांगितलं दहा वर्ष. डॉक्टर म्हणला दहा वर्ष झाले म्हणून कदाचित तुला ऐकू येत नसेल तुझ्या बायकोला. नवीन नवीन कार्यक्रम भारी असते, जसे एक दोन लेकरं झाले कार्यक्रम डिलीट झाला होता. लहान होता घरी माय म्हणायची बाब्या गप्पस तुला काही कळत नाही. शाळेत गेला, शाळेत गेलो बाई म्हणायला लागली ए बाळा गप्पस तुला काही कळत नाही. नंतर मित्र झाले, मित्र बी म्हणायला लागले तू गप्पस तुला काही कळत नाही. कॉलेजमध्ये गेला, कॉलेजमध्ये याच्या हृदयाचे तार जुटले. कॉलेजमधले पोरगी पण म्हणायला लागली याला पिल्लू गप्प बस, तुला काही कळत नाही. आणि इथून पुढे पिल्लू म्हणायचं नाही. पिल्लू फक्त डुकर आणि कुत्र्याच्या लेकराला म्हणतात, माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात. त्याच्यानंतर याचं लग्न झालं, बायको पण माहिली, अहो गप्प बसा, तुम्हाला काही कळत नाही. त्याच्यानंतर याला लेकरू झालं, पोरगं पण व्हायला दोन वर्षाचं, पप्पा गप्प बसा, तुम्हाला काही कळत नाही. याच्या लेकराला लेकरू झालं, नातू झाला, नातू म्हणायला लागला, बाबा गप्प बसा, तुम्हाला काही कळत नाही. शेवटी ते मरायला आलं, त्याला हेच कळणार नाही, मला नेमकं कळून काय घ्यायचं होतं. ही मेंटॅलिटी आपली झाली. तर पहिलं काम आहे, आपल्या बायकोचं चुकलं मोठ्या सन्मानानं तिला माफ करता आलं पाहिजे. पण हे डॉक्टरकडे गेलं आणि डॉक्टरकडे गेल्यावर म्हणलं, डॉक्टर साहेब माझ्या बायकोला ऐकू येत नाही. डॉक्टर विचारलं, लग्नाला किती वर्ष झाले? ते मला दहा वर्ष. एक काम कर म्हणले, हे टेप घे आणि हे टेप घेऊन घरी जाय आणि त्या बायकोला कुठून कुठपर्यंत ऐकू येत नाही एकदा मोजून आण. हे गेलं टेप घेऊन घरी. टेप घेऊन घरी गेल्यावर घरीतूनच बोललं, अगं घरात पोरगं होतं, पोरगं आलं, दाराची कडी उघडली, त्याच्यानंतर हे मधात गेलं, मधात गेल्यावर हॉलमधून बोंबललं, अगं भाजी काय केली? बायकोचा आतून आवाज आला नाही. यानं खिशातला टेप काढला, डॉक्टरना सांगितलं होतं तिला कुठून ऐकू येत नाही का मोजून आण. मग हे किचनच्या दरवाजापाशी गेलं, तिथून बोंबललं, अगं भाजी काय केली? तरी आवाज आला नाही. मग हे किचन मध्ये गेलं, किचन मध्ये जाऊन बोंबललं, अगं भाजी काय केली? तरी आवाज आला नाही. हे तिच्या मागं गेलं, तिथून बोंबललं, अगं भाजी काय केली? तरी आवाज आला नाही. हे बायकोच्या कानापाशी गेलं, कानात जोरात बोंबललं, भाजी काय केली? ती उलटी फिरली, याच्या कानाखाली दोन वाजवल्या, मुडदे अर्धा तास झाले म्हणले, सांगायला भाजी आलूची केली. डॉक्टरकडे गेल्यावर कळालं बैर हेच होते, याला ऐकू येत नव्हतं.